नांदुरा तालुक्यातील ज्ञानगंगापूर येथील रहिवासी पोलीस कर्मचारी नाईक पोलीस कॉन्स्टेबल संतोष समाधान वानखडे यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने वयाच्या 40व्या वर्षीच दुःखद निधन झाले. त्यांचे 14 मार्च रोजी 12 वाजता शासकीय इतमामामध्ये अंत्यविधी ज्ञानगंगापूर येथील स्मशानभूमीमध्ये जिल्ह्यातील पोलीस कर्मचाऱ्यांसह राजकीय, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील नागरिक व महिलांनी साश्रुनयनाने त्यांना शेवटचा निरोप दिला. यावेळी पोलीस दलाच्या वतीने त्यांना हवेमध्ये फैरी झाडून मानवंदना देण्यात आली. यावेळी ॲडिशनल SP Thorat, DYSP Amol Koli, ठाणेदार सतीश आडे, पिंपळगाव राजा झांबरे, ठाणेदार नांदुरा यांच्यासह संपूर्ण जिल्ह्यातील पोलीस कर्मचारी उपस्थित होते. त्यांची बदली खामगाव उपविभागीय कार्यालयामधून नुकतीच नांदुरा पोलीस स्टेशनमध्ये 15 दिवसा अगोदर झाली होती. संतोष वानखडे हे 2006मध्ये अतिशय प्रतिकूल वातावरणातून पोलीस खात्यामध्ये रुजू झाले, तेव्हापासून त्यांची सेवा ही अविरत व प्रामाणिक तथा मनमिळावू या वृत्तीमुळे त्यांच्या जाण्याने पोलीस खात्यांसह कुटुंबासह समाजबांधवांवर मोठा आघात झाला आहे. संतोष वानखडे हे 5 बहिणींमध्ये एकच भाऊ होते. त्यांना एक मुलगा एक मुलगी असून त्यांच्या जाण्याने कुटुंबासह सर्वांचे अतोनात नुकसान झालेले आहे. पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.